मी माधुरी फडके आज तुमच्यासमोर एक गीत घेऊन आले आहे. गीत आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ना मिळाले कफन, शव करण्या दफन, ना मिळाले कफन, शव करण्या दफन, बाळ पदरात नेल रमान. प्राण सोडीला, प्राण सोडीला, प्राण सोडीला राजरत्नान, रमा भीमाच्या लाडक्या मुलान. प्राण सोडीला राजरत्नान, रमा भीमाच्या लाडक्या मुलान. सदोदित उपास मार, क्षयरोगाचा जडला आजार हो, क्षयरोगाचा जडला आजार. कसा पाना मी पाजू मुलाला, माता रमाला पडला विचार हो, माता रमाला पडला विचार. आग भुकेची ती लेकराला होती, आग भुकेची ती लेकराला होती, त्या भुकेच्या शेवटच्या हुंदक्यान हो. प्राण सोडीला, प्राण सोडीला, प्राण सोडीला राजरत्नान, रमा भीमाच्या लाडक्या मुलान. अशा पालक पण घेण्यासाठी नव्हता पैसा तो लुगड्याच्या गाठी हो, नव्हता पैसा तो लुगड्याच्या गाठी. पैशासाठी त्या घराघराचा कुणा कुणा ती शोधित होती हो, कुणा कुणा ती शोधित होती. ना मिळाले कुठे तिचे काळीज तुटे, ना मिळाले कुठे तिचे काळीज तुटे, आली बाहेर जड पावलांनी हो. प्राण सोडीला, प्राण सोडीला, प्राण सोडीला राजरत्नान, रमा भीमाच्या लाडक्या मुलान.